वंदू चक्रधरा कृपा गुणवरा सर्वेश्वरा चित्परा कारुण्या नटनागरा द्वैकरा विघ्नादिदोषहरा संबंधे जड जीव तारुणवरा कृता कृता हि धरा दातारा करुणा करा वरमती द्यावी भूगुर्जरा. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापा, मराठवाड्यामध्ये एक म्हण वापरली जाते नेहमी बी, वाळकाला दुःख नको आणि येलाला दुःख नको. म्हणजे येल बी तुटलं नाही पाहिजे, वाळक बी तुटलं नाही पाहिजे, दुःख वाळकाला झालं नाही पाहिजे, येलाला झालं नाही पाहिजे आणि आपलं काम तर झालं पाहिजे. हे सगळ्यालाच होऊ शकत नाही, सगळेच माणसं असं करू शकत नाहीत. ते करू शकतात फक्त श्रीकृष्ण महाराज. माय बाबा, श्रीकृष्ण महाराजाला ज्या आईवडिलाचं नाव वसुदेव देवकी आणि त्या वसुदेवाची एक पत्नी होती, ती गोकुळात नांदत होती आणि तिचं नाव होतं रेवती आणि ती बलरामदादाची आई. आणि त्या बलरामदादाला एक बहीण होती, तिचं नाव होतं सुभद्रा. श्रीकृष्ण महाराज तशी पाहिलं तर श्रीकृष्ण महाराजाची ती सावत्र बहीण होती. म्हणजे एक वडील दोन व दोन एक एक वडील दोन आहे असं होतं. ती खरी बळीरामदादाची आई होती, परंतु तसं काही त्यांच्यात भेदाभेद नव्हता. आणि त्यामुळं आणि श्रीकृष्ण महाराज हे छोटे होते भाऊ आणि बळीरामदादा मोठे होते. तर पण बळीरामदादाला लहान्या भावाला विचारायची काही गरज नव्हती कोणची गोष्ट, परंतु तरी ते विचारित असत. आणि मग त्यांनी विचारलं, आता श्रीकृष्ण महाराजाला विचारलं की दादानं की हे कृष्णा, अरे आता आपली ही सुभद्रा उपोर झाली, तिचं लग्न करावं लागेल, कुठं द्यायचं सांग ना. ते म्हणले, दादा आता तुम्ही मोठे भाऊ आहे तर मला काय घेणं आहे बाबा, तुम्ही म्हणता ना तिथं द्या, मी आहेच काम करायला तयार, तुम्ही म्हणता ना ते काम करतो मी, पण तुम्ही ठरवा त्याप्रमाणे मग माझी काही ना नाही त्याला. मग त्याचं तर मन दुर्योधनावरच होतं ना बळीरामदादाचं, कारण बळीरामदादाचा शिष्य होता तो दुर्योधन, त्याच्यावर मन होतं सगळं. मग ते बळीरामदादाला द्यायची असं गॅरंटी झाली ती त्याची, निश्चित मन झालं होतं बळीरामदादाचं. श्रीकृष्ण महाराजाला उगं विचारायचं म्हणजे विचारायचं होतं, परंतु ते देणार होते तर दुर्योधनालाच. आणि तसं ठरलं बी, दुर्योधनाला सांगण्यात आलं. मग दुर्योधन आला बी. आणि मग आता दुर्योधनासंग तर सुभद्रेचं लग्न होऊ द्यायचं नाही हे नक्की ठरलं होतं श्रीकृष्ण महाराजांना. पण आता त्यानं मग आयडिया केली. अर्जुनाला, अर्जुन त्यावेळेस तीर्थ करायला गेला होता सगळ्या भारतात, तर आणि दाढी गिडी वाढलेली होती सगळं. आणि मग तशाच वेळेस आला तो अर्जुन तिथं. आणि आल्यानंतर श्रीकृष्ण महाराजानं त्याला अर्जुनाला सांगितलं, अर्जुना तू बाहेर एक देवीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये तू रथ तयार करून ठेव, आणि तिथं ही सुभद्रा येईल, तिला घेऊन जाय. आणि ते बघ, रथ तू चलू नको, रथ तिला चलू दे, आणि आणि तू बाण मारायचं काम कर, मागायल्या लोकांना हटवायचं काम तू कर आणि तिला रथ चलू दे. बरं ठीक आहे. आणि मग काय झालं, दुर्योधन आला, सट झालं सगळं. दुर्योधनाला मुलगी द्यायची असं ठरलं. मग श्रीकृष्ण महाराजानं तिला बोलून घेतलं, कोणाला, सुभद्रा मातेला बोलून घेतलं आणि विचारलं, हे बघ ताई, तुला कोणासंग लग्न करायचं आहे, तुला दुर्योधनाचं लग्न करायचं का दुर्योधनासंग? ती म्हणली नाही दादा, पण आता दादाचं म्हणणं आहे तर मी काय करू? तर ते म्हणे मग तू माझं ऐकते का? ती म्हणे हो सांग. मग तुला अर्जुनासंग लग्न करते का तू? ती म्हणे हो करते. मग काय केलं, ती म्हणे हे बघ, गावाच्या बाहेर एक मंदिर आहे, त्या मंदिरात तू जाय, ते देवीला नवस केला आहे म्हण, आणि त्या सगळ्या लव्या जम्यासंग जाय तू, आणि लव्या जम्यासंग जाय, आणि अर्जुन दाढी वाढीला अर्जुन जटाधारी येईन तिथं, आणि त्या अर्जुनाच्या रथात बसता तू आणि त्याच्यासंग निघून जाय. असं श्रीकृष्ण महाराजानं म्हणजे त्या द्रौपदीला, ह्या सुभद्रेला सांगितलं. सुभद्रानं तसं केलं. अर्जुन त्या मंदिरात येऊन बसलेला होताच. आणि मग ह्या गेले, याचा लवाजमा होता बराच, म्हणजे सैनिक होते सगळं. पण मग अर्जुनाला आणि पण सुभद्रा मातेला सांगितलं होतं श्रीकृष्ण महाराजानं, तू काय कर, रथ तू हाकल, त्याला हाकलू देऊ नको, रथ तू हाकल. आणि मग ती गेली आणि तिनं रथ हाकलेला आणि अर्जुन मागं बसला आणि ते जे सैनिक होते त्यांनी विरोध केला ना मग, आणि विरोध केला तर त्या सैनिकाला परास्त करण्याचं काम अर्जुनाने केलं आणि रथ हाकण्याचं काम सुभद्रा मातेने केलं. आणि ज्यावेळेस मग आता सगळीकडं झालं की सुभद्राला एका संन्याशानं पळून नेलं, पळून नेलं, पळून नेलं. मग असं झाल्यानंतर मग नंतर कळालं, याला दादाला, म्हणजे बळीराम दादाला, की तो अर्जुन आहे म्हणून. आणि मग श्रीकृष्ण महाराजावर संशय आला श्रीकृष्ण महाराजाला. आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, दादा, अर्जुनानं सुभद्रेला पळून नेलं नाही, सुभद्रेनं पळून नेलं अर्जुनाला. कारण सुभद्रा रथ हाकू लागली. हे ध्यानात कोणाला विचारा म्हणजे तुमचे जे हे होते ना, जे सैनिक होते त्याला रक्षण करणारे तिचं, त्याला विचारा की रथ चालविणारा कोण होतं. रथ चालविणारी सुभद्रा होती. आणि असं दादानं ऐकल्यानंतर दादाला काही बोलता नाही आलं माय बाबा. आणि म्हणजे येलाला बी दुःख दिलं नाही, वाळकाला दुःख होऊ दिलं नाही. आणि श्रीकृष्ण महाराजानं जे काम करायचं होतं ते करून दिलं. आणि जी सुभद्रा होती ती अर्जुनाच्या गळ्यात टाकून दिली. अर्जुनासंग तिचं लग्न अतिशय म्हणजे समारंभपूर्वक झालं. आणि सुभद्रा मातेचं बी जीवन अर्जुनासोबत सुखाचं झालं मायबाप. आणि आणि सगळ्याच गोष्टी सुखाच्या झाल्या. तर असं श्रीकृष्ण महाराजाचं जे जन्म आहे तो दिव्य आहे, जन्म दिव्य आहे, कर्म दिव्य आहे. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना जन्म कर्म च मे दिव्ये मेवम यो वेती तत्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोर्जुन. अर्जुना, माझं दिव्य जन्मकर्म ज्याला समजलं ना त्या माणसाला पुन्हा ह्या दुःखरूप संसारात येण्याची गरज नाही. मायबापो, तुम्ही देखील श्रीकृष्ण महाराजचं दिव्य जन्मकर्म समजून घ्या आणि ह्या पुन्हा दुःखी संसारात येऊ नका, अशी तुम्हाला मी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.